जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षक भरतीमध्ये एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची लिस्ट जाहीर झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, या वनवृत्तामधील मेरिट लिस्ट जाहीर झालेली आहे आणि यामध्ये तुमच्या कास्टचा cutoff किती जाऊ शकतो संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. ही यादी जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना लिंक मिळणार नाही त्यांनी मला जॉईन म्हणून टाईप करा कमेंट बॉक्समध्ये, त्यांना मी लिंक देऊन देईन. तर चला विद्यार्थी मित्रांनो बघूया. तर पहा, वनरक्षक गट क भरती प्रक्रिया दोन हजार तेवीस ऑनलाईन परीक्षा व धाव चाचणी मधील एकत्रित गुणानुसार सर्वसाधारण गुणवत्ता यादी म्हणजेच टॉप टू बॉटम he list लागलेली आहे आणि धाव चाचणी आणि लेखीमध्ये एकूण मार्क दिलेले आहे. तर पहा, एकशे दोन लेखीला मार्क आहे या विद्यार्थ्याला जो टॉपमध्ये आहे आणि ऐंशीपैकी ऐंशी ग्राउंडला एकशे ब्याऐंशीची टोटलिंग झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि कास्ट बघून घ्या, व्ही जे ई ए, ठीक आहे, दोन हजारचा जन्म आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सेकंड जो टॉपर आहे एकशे चौऱ्याहत्तर, थर्ड टॉपर आहे एकशे बहात्तर, एकशे बारा लेखीला आहे आणि साठ मार्क ग्राउंडला आहे. अशा प्रकारे टॉप टू बॉटम लागलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि या घटकामध्ये महिलांमध्ये जर टॉपर जर पाहिला आपण तर आपण जर बघितलं तर एकशे सहासष्ट गुण घेणारी महिला आहे. आणि महिलांमध्ये जर बघितलं आपण आउट ऑफ मार्क घेणारे ग्राउंडमध्ये तर इथे बघू शकता ई डब्ल्यू एसवाली महिला उमेदवार आहे, एकशे चौसष्ट टोटल झालेली आहे आणि तिने पण आउट ऑफ ग्राउंड मारलेला आहे. तर आउट ऑफ गार ग्राउंड मारणारे पण भरपूर विद्यार्थी तुम्हाला मिळणार आहे, पण बोटावर मोजण्याजोगतेच ग्राउंड आउट ऑफ करणारे विद्यार्थी आहे. बघू शकता महिला उमेदवार परत एक आहे आउट ऑफ ग्राउंड करणारे. तर तुम्हाला मी आधी पण सांगितलेलं होतं की आउट ऑफ ग्राउंड मारणे खूप कठीण आहे, तुम्हाला बोटावर मोजण्याजोगतेच विद्यार्थी मिळणार आहे. ही संपूर्ण यादी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी आपले मार्क चेक करून घ्या. आणि ही जी यादी आहे ही चंद्रपूर वनवृत्ताची आहे. यामध्ये तुमच्या कास्टचा cutoff किती जाऊ शकतो विद्यार्थी मित्रांनो जागेनुसार जर तो पाहिजे असेल तर विद्यार्थी मित्रांनो आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. यानंतर तुम्हाला सर्वात आधी मेरिट किती जाणार आहे ते आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तर सर्वांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, टेलिग्राम चॅनल जॉईन करा, लगेचच तुम्हाला कट ऑफसुद्धा पाहायला मिळणार आहे आणि तो एक्झॅक्टली करेक्ट राहणार आहे. याचं प्रूफ जर तुम्हाला चेक करायचं असेल तर अमरावती वनवृत्तातील cutoff आपण सर्वात पहिले बनवला होता, तो cutoff आणि लागलेला cutoff हा एकदम सेम टू सेम आहे, तुम्ही पाहून बघू शकता. धन्यवाद.